सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय शहाजी, जय शिवराय, रामकृष्ण हरी. सज्जनो, मी हरिभक्त परायण गंगाधर महाराज कुरुंदकर, राष्ट्रीय अध्यक्ष, संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, गणराज्य भारत या नात्यानं आज या ठिकाणी आपण आलेले आहोत शहाजीराजांच्या स्मारकाजवळ आणि मालोजीराजांच्या गडीजवळ, वेरूळ या ठिकाणी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण पाहत आहात या स्मारकाची आजूबाजूची परिसर स्वच्छता, ही दुरावस्था पाहून अत्यंत वाईट वाटतं. ज्या राजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या 6व्या वर्षी शिक्षण प्रशिक्षण देऊन सर्व युद्ध कौशल्य शिकवून जिजाऊसोबत शिवबांना जहागिरीमध्ये पाठवलं, विशेषतः राजमुद्रा दिली, भगवा ध्वज दिला आणि स्वराज्य स्थापन करण्यासाठी जी काही मदत लागते, सहकार्य लागतं, ती पूर्ण उर्मी पुरविण्याचं काम हे शहाजीराजांनी केलं. आणि म्हणून स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये नव्हे, शाळेमध्ये, ऑफिसमध्ये, सरकारी दरबारी साजरी केली पाहिजे. कारण ज्यांच्यामुळं आज आपण या भारतामध्ये स्वतंत्र श्वास घेतो, जो घास खातो, हा शहाजीराजांमुळं. एक काळ शहाजीराजांचा दरारा असा होता की जिकडं शहाजीराजे त्यांचं राज्य. एवढा शूरवीर असणारा हा लढवय्या योद्धा, बाप काय असतो, फक्त कविता म्हणून, गाणे म्हणून डोळ्यात पाणी आणून जमणार नाही, तर त्यासाठी शहाजीराजांचा त्याग समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे की येत्या 18 मार्च 2025ला 431व्या जयंतीनिमित्त शहाजीराजांच्या या मूळ गावी वेरूळ या ठिकाणी जास्तीत जास्त गावागावातून लोकांनी जास्तीत जास्त संख्येनं यावं आणि हा मोठा उत्सव या ठिकाणी आपण मोठ्या आनंदानं साजरा करावा ही विनंती करतो. या प्रसंगी आमच्यासोबत आहेत प्राध्यापक डॉक्टर सुभाष बागल, जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेचे अध्यक्ष, आंबोरे गुरुजी, ज्ञानेश्वर गुरुजी आंबोरे, पंढरीनाथ शिंदे, मोतीभाऊ वाघ आणि बरीचशी मंडळी आम्ही पूर्वनियोजनासाठी या ठिकाणी आलेले आहोत. तेव्हा आपणही जास्तीत जास्त संख्येनं यावं आणि ज्याला जमल त्या पद्धतीनं या जयंतीला साजरं करण्यासाठी अन्नदान, श्रमदान, अर्थदान जे करता येईल ते करून हा उत्सव मोठा करता येईल या पद्धतीने आपण काम करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शहाजीराजे, जय शिवराय.
महाराज, <clears throat> तुम्ही समाजाला जे आव्हान केलंय, तुम्हाला आव्हान का करावं वाटलंय?
हो. कारण ही दुरावस्था जर पाहिली, आज भारतीय स्वातंत्र्याचा 75वा आपण वाढदिवस किंवा वर्धापन दिन साजरा करत आहोत, पण ज्यांच्यामुळं स्वातंत्र्य मिळालं ते शहाजीराजे भोसले आहेत. ज्यांच्यामुळं आज धर्म टिकला, ज्यांच्यामुळं देश वाचला, ज्यांच्यामुळं या देशातली 33 कोटी देवी देवता सुरक्षित राहिले, ते शहाजीराजे आहेत आणि त्यांची दुरावस्था होता कामा नये. आणि म्हणून यासाठी शहाजीराजांचा जन्मोत्सव हा प्रत्येकानं घराघरात आणि शाळेमध्ये, ऑफिसमध्ये, प्रत्येक ऑफिसमध्ये कर्मचारी बांधवांनी सुद्धा साजरा केला पाहिजे असं आम्हाला मनापासून वाटतं.
तुम्ही प्रत्येक गावातील लोकांना काय आवाहन करणार?
आम्ही एकच सांगूया की शिवरायांची जयंती निश्चित साजरी करा, संभाजी राजाचीही करा, राष्ट्रमाता जिजाऊचीही करा, सर्व संत महापुरुषांची करा, पण ज्यांच्यामुळे हे सगळे सुरक्षित राहिलेत आणि ज्यांना स्वातंत्र्याची ऊर्जा ज्यांच्यामुळे मिळाली ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची जयंती मात्र साजरी करण्यासाठी अजिबात विसरू नका. अगदी मनाभावातून शहाजीराजांची जयंती आपण साजरी करावी असं आम्हाला वाटतं.
हे गाव कोणचं आहे?
हे वेरूळ आहे. जिल्हा जुना औरंगाबाद आणि आताचा छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामध्ये येणारं वेरूळ गाव आहे. ह्या गावी आज आपण या ठिकाणी स्मारकावरती आलेलो आहोत. स्मारकामध्ये वाढलेलं गवत वगैरे पाहून मन फार खिन्न होत आहे. केवळ आपला म्हणजे नुसता डिजिटल इंडिया करून चालणार नाही, तर शहाजीराजे असतील, शिवाजी महाराज असतील, त्यांचे गडकिल्ले असतील, यांचंही संगोपन झालं पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे आणि आपला इतिहास पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे, ही आमची भावना आहे.
तुम्हाला असं वाटत नाही की शासन दरबारी याची काही दखल घेतल्यात नाही?
शासन दरबारी जर दखल घेतली असती तर एवढं गवत वाढलं नसतं. इथं कार्यक्रम कुठं घ्यायचा, आता 500-1000 लोक जरी बसतो म्हटलं तर आणखी व्यवस्थित जागा या ठिकाणी दिसत नाही. अर्थात शासनानं मुद्दाम म्हणून याच्याकडं दुर्लक्ष केलेलं आहे, असं आमची मानसिकता या ठिकाणी झालेली आहे.
बरं, <clears throat> इथं येणाऱ्या काळात जेवढ्या संघटना आहे, शिवभक्त जेवढे, त्यांना काय आवाहन करणार?
तमाम शिवभक्तांना एकच माझी विनंती आहे, बाप बापच असतो आणि बापाचा त्याग महान असतो आणि म्हणून बापाला विसरून नाही चालणार. आईचं कर्तृत्व मोठं आहे, कार्य मोठं आहे, मुलाचं आहेच आहे, पण त्यापेक्षा सगळ्यांच्या मागं एक त्यागाची भूमिका, त्यागाचं प्रतीक, ज्वलंत उदाहरण म्हणजे जर कोण असतील तर ते शहाजीराजे भोसले आहेत. आणि म्हणून त्यांची जयंती प्रत्येक तरुणानं, प्रत्येक शिवभक्तानं, प्रत्येक जिजाऊ भक्तानं साजरी केली पाहिजे, एवढीच आम्ही सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो.
सर, जसं <clears throat> राजमाता जिजाऊचं सिंदखेड राजा इथं जिजाऊ जन्मोत्सव साजरा होतो, त्याच पद्धतीने इथं व्हायला पाहिजे का?
हा, त्या पद्धतीने म्हणण्यापेक्षा त्याहीपेक्षा अजून चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, कारण मराठवाड्याची भूमी ही संतांची भूमी आहे. मराठवाड्याच्या भूमीमध्ये जिजाऊ ह्या विदर्भाच्या कन्या आहेत आणि ती मराठवाड्याच्या सून झाल्या त्या, आणि एका सुनेला सासरच्या लोकांनी इतकी सुंदर वागणूक दिली, सुसंस्कृत वागणूक दिली आणि त्यामुळंच तर जिजाऊंचं कार्यकर्तृत्व जगासमोर येऊ शकलं. हे कार्यकर्तृत्व जगासमोर येण्यासाठी खरा त्याग आणि खरं शौर्य कोणाचं असेल तर ते शहाजीराजे भोसले यांचं आहे, मराठवाड्याच्या भूमिपुत्राचं आहे.
सर, आपल्या समाज शिवभक्ताच्या घरात शिवचरित्र आहे का नाही? का दुरावस्था आहे, अनास्था आहे?
शिवचरित्र पाहिजे त्या प्रमाणात जवळपास जर विचार केला तर टक्केवारी जर काढली तर अगदी 1 ते 2% लोकांकडे शिवचरित्र पाहायला मिळेल.
त्यापेक्षा लोक कर्मकांडाकडे वळलेले आहेत. मनुवादानं यांच्या डोक्यावरती खूप थैमान घातलेलं आहे, कर्मकांडामध्ये अडकलेले आहेत. संत शिरोमणी नामदेव महाराज असतील, जगद्गुरू तुकोबाराय असतील, वारकरी संतांनी अगदी ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा कर्मकांडावर प्रहार केलेले आहेत. दररोज आमच्या गावागावामध्ये सगळीकडं हरिपाठ घेतला जातो, पण हरिपाठातल्या एकाही अभंगाचं आचरण एकही व्यक्ती करायला तयार नाही. अगदी 00.01% लोक करत असतील, एवढेच लोक आहेत, त्यांच्यामुळं हा देश टिकून आहे असं मला वाटतं. तर ते फक्त उक्ती करून चालणार नाही, कथनी आणि करणी याच्यामध्ये साम्य आलं पाहिजे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, जगद्गुरू तुकाराम महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण चालायला पाहिजे.
धन्यवाद महाराज.